हॅलो, नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज एक मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला किस्सा सांगणार आहे, तो सगळ्यांच्यासोबतच घडत असेल. तर झालं असं की मी एका व्यक्तीला मेसेज केला व्हॉट्सअपवरती की मला मला मदत पाहिजे, म्हणजे मला हेल्पअप हवी आहे तुझी, असा मी मेसेज केला होता. मग ते त्यांचा लगेच तिकडनं काय रिप्लाय आला की पैशाचं सोडून बोल. म्हणजे मी पुढचं काय बोलायच्या आधीच त्याचा असा मेसेज आला की पैशाचं सोडून काय असेल ते बोल. म्हणजे ह्यावरून आपल्याला असं लक्षात येते की पैशाची पैशाचं महत्त्व किती आपल्या जीवनात आहे ते आणि पैसे कमवणं किती जरुरी आहे ते. त्यामुळं यूट्यूब चॅनल पण काय अजून मॉनिटाईज झालेलं नाही आणि जॉबचं पण आहे सुरू. तर ह्या घटनेवरून असं लक्षात येते की आपल्याकडं पैसे असणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याकडे पैसे असेल तर सगळे लोक आपले असतात आणि पैसे नसतील तर आपली क म्हणजे साथ कोण देत नाही किंवा म्हणजे जवळची व्यक्ती पण आपल्याला लांब ढकलू शकते. म्हणून पैशाची अहमियत आजच्या जगात खूप आहे. त्यामुळं पैसे कमवण्यासाठी सोशल मीडिया किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत, त्यांचा वापर आता जास्त वाढला आहे आणि तोच त्याच माध्यमातून सगळे आता पैसे जास्त कमवायला लागलेत. त्यामुळं मी पण ऑनलाईन माध्यमातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करालो आहे आणि तुम्ही पण ऑनलाईन पद्धतीने पैसे कमवू शकता. त्यामध्ये यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे आहेतच किंवा ॲफिलेट मार्केटिंग वगैरे अशा माध्यमातून आपण ऑनलाईन पद्धतीने चांगल्या प्रकारे इन्कम करू शकतो. आणि त्यामध्ये काही फ्रॉड पण असतात आणि ते आपल्याला फसवू शकतात. ते न्यूजपेपरमध्ये त्यांनी जाहिरात देतात की work from home job, no skills, no education, कोणी पण करू शकते, अशा पद्धतीने ती जाहिरात देतात आणि लोकांना मोठ्या प्रमाणावरती फसवतात. आणि तसंच इंस्टाग्रामवर, फेसबुकवरसुद्धा त्यांची ॲड असते, त्यामध्ये पण ते तसंच त्यांचा मेसेज असतो. आणि आधी ते थोडं पैसे इन्व्हेस्ट करायला सांगतात आणि त्यानंतर मग आपल्याला काय मेसेजचा रिप्लाय वगैरे ते देत नाहीत आणि फ्रॉड करून पळून जातात. त्यामुळं ऑनलाईन ऑनलाईन काम करताना सावध.